पन्हाळगडावर आणि परिसरातील जंगलांमध्ये विविध प्रकारचे प्राणी, पक्षी आढळतात. सापांच्याही अनेक प्रजाती या परिसरात आहेत. मात्र अत्यंत दुर्मिळ आणि अतिविषारी असलेल्या पोळा जातीच्या सापाचा वावर पहिल्यांदाच पन्हाळगडावर आढळलाय. सर्पमित्र धीरज कुऱ्हाडे यांनी या सापाला पकडून सुरक्षित अधिवासात सोडलंय. ऐतिहासिक पन्हाळगडावर डॉक्टर रवींद्र कुंभार यांच्या घरासमोर अत्यंत दुर्मिळ आणि अतिविषारी असलेला पोळा जातीचा साप आढळला. सर्पमित्र धीरज कुऱ्हाडे यांनी त्या सापाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडलं. पोळा जातीचा साप दिवसा बाहेर पडत नसून रात्रीच्या वेळी दृष्टीला येतो. पालापाचोळ्यात त्याचा वावर असल्यानं तो पटकन नजरेला पडत नाही. गांडुळाप्रमाणे त्याची रचना असते. जास्तीत जास्त दोन ते अडीच फुटापर्यंत त्याची उंची असते. त्याच्या शरीरावर सुबक नक्षी आढळते, तर त्याच्या पोटाकडील भाग लालसर असतो आणि तोंड काळसर असतं. मुंग्यांची अंडी, गांडूळ, लहान साप हे त्याचं खाद्य असून तोंड लहान असल्यानं मानवाला चावण्याचं त्याचं प्रमाण तुलनेनं कमी आहे. पोळा जातीचा साप प्रथमच पन्हाळगडावर आढळल्यानं या परिसरातील जैवविविधतेवर शिक्कामोर्तब झालंय.